नमस्कार मंडळी, मी प्रांजली आणि प्रांजली क्रिएशन या चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. दत्त जयंती निमीत्त श्री दत्तगुरूंचे कर्णमधुर असे भजन सादर करत आहे. या भजनाचे गीतकार आहेत श्री प्रकाशजी गिरडकर सर. गिरडकर सरांच्या अप्रतिम लेखणीतून साकार झालेले अनेक भक्तिगीतं ऐकण्याकरता माझ्या या चॅनलला नक्की भेट द्या. जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. चुकलो रे दत्ता चुकलो रे, तुझ्या चरणी कधी नाही झुकलो रे. चुकलो रे दत्ता चुकलो रे, तुझ्या चरणी कधी नाही झुकलो रे. चुकलो रे दत्ता चुकलो रे, तुझ्या चरणी कधी नाही झुकलो रे. चुकलो रे दत्ता चुकलो रे, तुझ्या चरणी कधी नाही झुकलो रे. तूच दिले मला हे सुंदर डोळे, तूच दिले मला हे सुंदर डोळे, कधी नाही पाहिले तुझे दिंडी सोहळे, कधी नाही पाहिले तुझे दिंडी सोहळे. तूच दिले मला हे सुंदर डोळे, तूच दिले मला हे सुंदर डोळे, कधी नाही पाहिले तुझे दिंडी सोहळे, कधी नाही पाहिले तुझे दिंडी सोहळे. चुकलो रे दत्ता चुकलो रे, चुकलो रे दत्ता चुकलो रे, तुझ्या चरणी कधी नाही झुकलो रे. चुकलो रे दत्ता चुकलो रे, तुझ्या चरणी कधी नाही झुकलो रे, तुझ्या चरणी कधी नाही झुकलो रे. तूच दिले मला सुंदर कान, तूच दिले मला सुंदर कान, कधी नाही ऐकले तुझे भजन कीर्तन, कधी नाही ऐकले तुझे भजन कीर्तन. चुकलो रे दत्ता चुकलो रे, तुझ्या चरणी कधी नाही झुकलो रे, तुझ्या चरणी कधी नाही झुकलो रे. तूच दिले मला ही सुंदर वाणी, तूच दिली मला सुंदर वाणी, कधी नाही गायली तुझी गोड गोड गाणी, कधी नाही गायली तुझी गोड गोड गाणी. तूच दिले मला ही सुंदर वाणी, तूच दिली मला सुंदर वाणी, कधी नाही गायली तुझी गोड गोड गाणी, कधी नाही गायली तुझी गोड गोड गाणी. चुकलो रे दत्ता चुकलो रे, तुझ्या चरणी कधी नाही झुकलो रे.
चुकलो रे दत्ता चुकलो रे, तुझ्या चरणी कधी नाही झुकलो रे. तूच दिले मला सुंदर हात, तूच दिले मला सुंदर हात, कधी नाही जोडले येऊन मंदिरात. तूच दिले मला सुंदर हात, तूच दिले मला सुंदर हात, कधी नाही येऊन जोडले तुझ्या मंदिरात, कधी नाही येऊन जोडले तुझ्या मंदिरात. चुकलो रे दत्ता चुकलो रे, चुकलो रे दत्ता चुकलो रे, तुझ्या चरणी कधी नाही झुकलो रे, तुझ्या चरणी कधी नाही झुकलो रे. तूच दिले मला पाय बळकट, तूच दिले मला पाय बळकट, कधी नाही चाललो देवा मंदिराची वाट, कधी नाही चाललो देवा मंदिराची वाट. चुकलो रे दत्ता चुकलो रे, तुझ्या चरणी कधी नाही झुकलो रे. चुकलो रे दत्ता चुकलो रे, तुझ्या चरणी कधी नाही झुकलो रे. तूच दिले मला सुंदर मन, तूच दिले मला सुंदर मन, कधी नाही झालो तुझ्या नामात लीन, कधी नाही झालो तुझ्या नामात लीन. चुकलो रे दत्ता चुकलो रे, तुझ्या चरणी कधी नाही झुकलो रे. चुकलो रे दत्ता चुकलो रे, तुझ्या चरणी कधी नाही झुकलो रे. चुकलो रे दत्ता चुकलो रे, तुझ्या चरणी कधी नाही झुकलो रे. चुकलो रे दत्ता चुकलो रे, तुझ्या चरणी कधी नाही झुकलो रे, तुझ्या चरणी कधी नाही झुकलो रे. धन्यवाद.